अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेले आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि नवीन वर्षाची नवीन सणाची सुरुवात. गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला वसंत ऋतूच्या आगमनाचा हा सण आहे आणि हा सण जो आहे तो महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा केला. आता गुढीपाडवा हा शब्द जो आहे तो सं प्रतिपदा या संस्कृत शब्दावरून आलेला आहे आणि गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात होते, वसंत ऋतूचे आगमन होते, दोन्हीचं प्रतीक आहे. आणि या दिवशी आपण दारामध्ये रांगोळी, गुढी उभा करतो, एक बांबूची काठी घेतो, त्या बांबूच्या काठीला स्वच्छ पुसून कोणी कोणी त्याला आंब्याचे ढाळे संपूर्ण बांधतात, वरती टोकाला एक नवीन साडी, नवीन तांब्याचा तांब्या, त्यानंतर लिंबाचा पाला, साखरेची माळ, हे सगळं बांधून ती गुढीची पूजा करून गुढी का खाली पाटावर उभी करतात, रांगोळी काढतात, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असतात. तर अशा या सणाला नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला घरामध्ये दोन उपाय करायचे. कोणते दोन उपाय? तर बघा, पहिला उपाय जो आहे तो आपल्या घरामधली बाधा निघून जाण्यासाठी. कारण आपल्या घरामध्ये सतत काही ना काही वाईट घडत असतं, वाईट संकट येतात, सतत वारंवार काही अडचण येतात. तर ह्या अडचणी दूर होण्यासाठी, बाधा निघून जाण्यासाठी, मग कुठलं जादूटोणा असेल, करणी बाधा असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल, हे सगळं निघून जाण्यासाठी आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर एक लाल पोटली घ्यायची. तुम्हाला केंद्रामध्ये हे सगळं साहित्य मिळेल. तुमच्या जवळपास कुठं केंद्र असेल तर तिथून आधीच आणून ठेवा, नसेल तर तुम्ही तुमच्या तिथे जवळपास कुठे <clears throat> एखादं कापड दुकान असेल तर तिथून लाल एक छोटंसं कापड आणि एक पिवळं छोटं कापड घेऊन येऊ शकता. आणि सगळं साहित्य तुम्हाला आयुर्वेदिक जी दुकानं असतात तिथे तुम्हाला हे सगळं साहित्य मिळेल. किंवा तांब्याचं जे नाणं आहे ते देव तांब्याचं नाणं आणि तांब्याची पावलं ती तुम्हाला कुठल्याही देवपूजेच्या भांडारच्या दुकानामध्ये मिळेल. तर बघा, लाल पोटली घ्यायची छोटीशी किंवा लाल कापड घ्यायचं आणि तीन इंच वडाच्या झाडाची मुळी, ती मुळी स्वच्छ धुवायची, पुसायची आणि एक रंगारी हिरडा घ्यायचा. हे दोन्ही त्या लाल पोटलीमध्ये किंवा लाल कापडमध्ये ठेवायचं, त्याची पुरचुंडी बांधायची आणि त्यावरती हळद कुंकू, थोड्या अक्षदा, हळदी कुंकू लावलेल्या अक्षदा तयार केलेल्या टाकायच्या, उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा.
आणि त्यानंतर तुम्ही बोलायचं श्री स्वामी समर्थ महाराज, कुलदैवत, कुलदेवी माता, वास्तुदेवता, मातृदेवता, पितृदेवता, इष्टदेवता जे काय तुमच्या घरामध्ये आहेत, विष्णू लक्ष्मीमाता, ज्यांची ज्यांची दत्त महाराज, त्यांची सगळ्यांची नावं घ्यायची. आणि आमच्या घरातली जी काही वाईट शक्ती आहे, करणी बाधा आहे, जादूटोणा आहे, नकारात्मकता आहे, बाधा आहे, ती सगळी निघून जाऊ दे. आणि इथून पुढचं नवीन वर्ष आमच्या घरात सुख, शांती, समाधान, आरोग्य, सकारात्मकता घडू दे असं बोलायचं. आणि ही पोटली जी आहे ती ती तुम्ही मुख्य दरवाजाच्या घराच्या आत मधोमध चौकटीच्या वर आतल्या बाजूला बांधायची. गेल्या वर्षी तुम्ही हा उपाय केला असेल तर ती पोटली ह्या वर्षी सोडायची आणि निर्माल्यामध्ये टाकायची किंवा वाहत्यामध्ये सोडाय वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आणि नवीन पोटली बांधायची. हे तुम्ही कधी करायचं? पाडव्या दिवशी सकाळी लवकर लवकर उठायचं, आंघोळ करायची, साफसफाई करायची, तुमच्या देवघरातली पूजा करायची आणि मग पहिला हे करायचं आणि मग बाकीची कामं करायची. दुसरा उपाय जो आहे तो आपल्या घरामध्ये अन्नधान अन्नधान्याची बरकत, अन्नधान्याची वाढ, अन्नधान्य भरपूर होण्यासाठी तर पिवळं कापड किंवा पिवळी पोटली घ्यायची. त्यामध्ये एक रंगारी हिरडा, तांब्याची पावलं मिळतात ती, तांब्याचं नाणं, नागकेशर, एक हळकुंड, ते स्वच्छ न किडलेलं न खराब झालेलं एक हळकुंड आणि थोडेसे खडे मीठ म्हणजे मोठं मीठ आणि थोडेसे आपल्या घरातले गहू, ह्याची सगळ्याची पुरचुंडी बांधायची किंवा पोटली तयार करायची. उजव्या हातामध्ये घ्यायचं, त्यावरती सुद्धा हळद कुंकू आणि थोडेसे अक्षदा घालायच्या आणि उजव्या हातामध्ये घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ मन मंत्र म्हणायचा आणि स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, कुलदैवत, कुलदेवी, वास्तुदेवता, मातृदेवता, पितृदेवता जे काय तुमचे दैवत आहेत त्यांना सगळ्यांना प्रार्थना करायची, अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आणि आमच्या घरामध्ये भरपूर अन्नधान्याची भरभराट होऊ दे अशी प्रार्थना करायची. आणि ही पोटली तुम्ही किचन कट्ट्याच्या जवळ कुठेही जागा असेल तिथे बांधायची किंवा ठेवायची किंवा देवघरामध्ये ठेवली तरी चालेल. शक्यतो किचन कट्ट्याच्या जवळपास कुठे जागा असेल तर तिथे तुम्ही ती पोटली बांधू शकता. तुमच्या किचन कट्ट्याच्या समोर खिडकी असते, त्या खिडकीचं ग्रिल असतं तिथे तुम्ही बांधा किंवा तुमच्या किचन कट्ट्याच्या जवळ एखादं हुक मिळतं बघा स्टिकचं डीमार्टमध्ये वगैरे, ते आणून त्याला जरी तुम्ही बांधला तरी चालेल. हे उपाय तुम्ही गुढीपाडव्या दिवशी सकाळी करायचे आहेत. उपाय नक्की करा. उपाय कसे वाटले सांगा. हे उपाय जे आहेत केंद्रानुसार आहेत त्यामुळे नक्की करा.
उपाय जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाला माहीत नसतं, मग ते करत नाहीत, त्यांच्या घरामध्ये अडचणी येतात. हे सगळं आपण करायचं आहे, कारण आपण स्वामी सेवेकरी आहे. आपण दुसऱ्याचं चांगलं चिंतलं तर स्वामी समर्थ महाराज आपलं चांगलं करतात. आपल्याला स्वामी सेवेकरी जोडायचे आणि त्याबरोबर सेवेकऱ्यांचं चांगलं करण्याचं काम आपलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत जा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी <clears throat> तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये शेवटला सांगत असते, कुणाचाही व्हिडिओ तुम्ही बघा, त्याला सबस्क्राईब करत जा, ऑल बटनला क्लिक करत जा. त्या ऑल बट ऑल बटनच्या तिथे घंटीचं बटन असतं, त्याला क्लिक करत जा. त्यामुळे तुम्हाला त्यांचे व्हिडिओ परत परत बघायला मिळतील. मग ते आरोग्यविषयक असेल, बातमी असेल, कॉमेडी असतील, कोणाच्या नाही कोणाच्या व्हिडिओला जर तुम्ही सबस्क्राईब केला तर त्यांना सपोर्ट मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि तुमचं काही यामध्ये नुकसान नाही. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करत जा. माझ्या मुलीनंसुद्धा डेली व्लॉग असेल, लाँग व्हिडिओ असतील, कॉमेडी व्हिडिओ असतील, हे सगळं तिचं यूट्यूब चॅनल चालू आहे. तिच्यासुद्धा यूट्यूब चॅनलची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि <clears throat> माझा व्हिडिओ कसा वाटला हे पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.